नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, लक्ष्मीचा तिसरा दिवस आहे. हे विडे घ्यायचं का म्हणजे विडे घेते तर त्याचं सामान आहे बघा. याच्यामध्ये सात नऊ किंवा अकरा वस्तू असतात त्याच्यामध्ये, जेवढ्या आपल्याला भेटतील तेवढं ठेवते. तर तर ह्याच्यामध्ये आम्ही घेतल्या होत्या नऊ वस्तू होत्या सगळ्या मिळून. आणि इथं आता आमचं विडे घ्यायचं काम चालू आहे. इथं माझ्या चुलत सासूबाई येतात, हां जाऊबाई आहेत चुलत, मी माझ्या सासूबाई त्या होत्या. आणि माऊली आहे ना कॅमेऱ्याला फक्त नुसता हलवत होता, नको म्हटलं तरी पण. आणि हे बघा इथं म्हणजे आम्ही निघत होतो. आणि हे आमच्या सासूबाई आणि पिहू, ती पिहू काय राहत नाही खाली, तिला एक माणूस लागतं, स्पेशल एक माणूस लागतो. माऊली छोटा होता ना तेव्हा तसं. तिकडं बाप्पू बसले तर बाप्पू बोलत होते, पण बाप्पूकडं सुद्धा नव्हती पिहू जात, आजीच घेऊन इकडं तिकडं करीत होत्या तिला. हे बघा मी तर मी हे करते, मीच राहिले होते शेवट करायची, यांचं झालं तर पटपट. मग असं बोलत बोलत आमचं चालू होतं गं. आणि बायकांना पण दोन तीनच दिवस रिकामा असतात, म्हणजे रिकामी पण नाही पण तेवढाच वेळ असतो घरी राहायचा, नाही तर ना रानातच जावं लागतं. रानात काम असलं की रानातच जावं लागते. तर आमच्या लाईटिंगचं चालू आहे, कशी लाईट चमकते ते सांगत होत्या. आता माझ्या चुलत जाऊबाई त्या पण आल्यात अजून. आणि आम्ही पाच जणी मिळून हे करत होते. हे बघा आमचा गणपती बाप्पा. हे बघा पसारा काय बघू नका, कारण पसारा घरामध्ये लय मोठा झाला होता. आणि आता आम्ही निघत होते. बघा आमच्या लक्ष्म्या. आम्ही गणपती ना दरवर्षी बसवत होतो आणि गणपतीचं विसर्जन पण मोठंच असतं आमचं इथं, म्हणजे आम्ही करतो तर दरवर्षी. हे मुंबईला होते का तो तेव्हापासूनच गणपतीचा आमच्या इथं मोठा कार्यक्रम. आमच्या इथं लक्ष्मी नव्हत्या पहिल्या, त्याच्यामुळं आम्ही गणपतीचाच मोठा कार्यक्रम करायचो ना, पहिल्यापासून करतो ते करतोच. हे बघा, तर आमचा गणपती बाप्पा आहे पलीकडच्या मध हॉलमध्ये बसवला. हे बघा आमचे बाप्पू कशी मजा करतात, म्हणजे सुनांची मजा करतात, त्यांच्या मेहुण्यांची मजा करतात, म्हणजे सगळ्यांनाच असं मस्करीनेच बोलते बघा. तर हे बघा आता मग आम्ही आरती घेत होतो, तिथं आरती चालू होती, व्हिडिओ घ्यायचे झाले ते आरती करत होते. मी आरती करता करताच माऊली आलाच मध्ये, दे मम्मी मी करतो. जसं म्हणजे तो एका नाही कोणाला आरतीच करून देत नाही. आता गणपती बाप्पाची पण नाही आणि कशाचीच नाही बघा, आम्हाला आरतीच नाही आहे इथं. म्हणजे मोबाईलवरच लावली होती आरती, काही म्हणता येते पण म्हणजे पुस्तक वगैरे नव्हतं त्याच्यामुळे मोबाईलवर लावली आणि आम्ही आरती घेत होतो. तो इथं आरती चालू आहे बघा, इथं आरती वगैरे झाली आणि सगळ्यांना आरती ते दिली.
वस्त्र
घेते ना कोणाची म्हणतात ना.
हा.
देती नारी तुम्ही म्हणायचं
आमच्या
हा,
कोणाची?
तसलीच आणली बाई आमची.
घेते ना कोणाची?
हा.
एकच पाकिट किती किती होत आहे ते.
अविनाश पाटलाचे देते.
हे गेलते गावात आणायला.
आमचे दोन आणले होते.
पाटलाची.
आमचे गेल्या वर्षी दोन आणले होते. ती एक पुढे गेलं काय मग होतं लई दिवस गेलं पडून पुढं.
असं आणि ठेवून देऊ.
हा,
तुळशीच्या पाया पडू ना,
अर्धा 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 करायचं.
अर्ध अर्ध कर.
तुळशीच्या पाया पडायचं.
हा.
आम्ही पडलो बी नाही.
नाही बा, तुळशीचे नाही.
ही सक्रातीला असते ती वगैरे.
असते ती पण.
हे अर्धा अर्धा करायचं.
अर्ध अर्ध करून दोन्हीच्या ह्याच्यावर ठेवायचं.
हा.
माथ्यावर.
म्हणजे मुटकी हलायची
हळू ते समय घे इकडं, समय इकडे घे बाई. मग आता अंगच
आणि सारा येत होती. आता हे पडद्यावर करता येतात का?
आणि मग इकडून इकडून जा.
मग ह्याच्या डोक्यावर ठेवू का?
हा, डोक्यावर उंच खालवायचं.
हा हा, डोक्यात ठेव, डोक्यात ठेव. हा ठेव.
चांगली मान हलू का?
हा
घाला.
हा
हल्लं ते.
हा.
तसं ना आमच्या सोना हुशार आहेत तशा, मस्त त्यांना नाही येड्या नाही का, उलशीकच हाणली.
आता वरून.
बस हा.
हिने पण काढलेत मध्ये बसून फोटो, लक्ष्मीच्या मध्ये बसूनच काढलेत राहते.
चांगले बाई.
विडे ते दिले आणि मी पण फोटो काढून घेतले. वर गेले तर म्हणलं चला माझा पण फोटो काढ म्हणून. हे बघा, हे सगळ्या माझ्या सासू आणि जाऊबाई इथं आम्ही फोटो काढले बाहेर. इथं बाहेर उभा राहील, बाहेर उजेड येत होता त्याच्यामुळे बाहेर फोटो. हा बघा आमचा माऊली आणि भैया, बप्पू, आई, माऊली आणि मी.
आता शिव.
दिवसभर हे झालं आणि संध्याकाळी म्हणजे हे करायचं झालं, सगळं गौराई जायचा टाईम झाला. सगळं मी आवरावर करून ठेवली होती, बाकीचं सगळं आवरून ठेवलं होतं आणि फक्त गौराईच ठेवलं होतं वरती. म्हणजे शेवट त्यांनाच हे केलं. आता हे गौराई चालले त्यांच्या घरी. येताना आपल्याला किती आनंद होतो, जातानाही दुःख होतं. अजून त्या पुढच्या वर्षी येतील. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा.